नमस्कार मंडळी, मी mk karale. अनेक दिवसांपासून आपण वेगवेगळ्या ज्या काही योजना वगैरे या ठिकाणी पाहतोय आणि त्यातल्या त्यात लाडकी बहीण योजना असेल आणि या योजनेचा जो काही फायदा आहे तो राजकीय क्षेत्रात मिळाला. आता अजून एक योजना जी आहे ती आपल्या भेटीला आली आहे आणि ती योजना म्हणजे विमा सखी योजना. आता विमा सखी योजनेबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत आणि या माहितीमध्ये जसं की आपण क्लिअर करणार आहोत कोणत्या महिलांना हा जो काही लाभ आहे या योजनेचा तो मिळणार, त्याचबरोबर कसा अर्ज करायचा किंवा ही जी योजना आहे विमा सखी योजना ती नेमकी काय आहे बरं, या सगळ्या संदर्भात जी काही माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. तर चला उशीर न करता आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले जाणून घेऊ की काय आहे विमा सखी योजना. तर विमा सखी योजना जी आहे ते लक्षात घ्या की विमा सखी योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली आहे आणि ही योजना जी आहे ती सुरू करण्याचा मागचा जो काही हेतू आहे तो महिलांना सक्षम करणे आहे. ज्या महिलांचे वय जे ते अठरा ते सत्तर वर्षाच्या दरम्यान आहे, या योजनेत महिलांना प्रशिक्षण आणि आर्थिक मदत देण्याची जी काही तरतूद सुद्धा या ठिकाणी आहे. तर अनेकांना प्रश्न पडतो की या योजनेसाठी कोण पात्र असणार, तर लक्षात घ्या की कोण असेल पात्र. सो या योजनेचा जो काही लाभ आहे तो फक्त महिलांनाच या ठिकाणी मिळणार आहे. अर्जदाराकडे जसं की मॅट्रिक, जसं की हायस्कूल, दहावी उत्तीर्णचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर जसं की ज्या महिलांचं वय जे आपण सांगितलं त्या प्रकारे जसं की अठरा ते सत्तर वर्षाच्या दरम्यान आहे, अशा महिला ज्या आहेत त्या ठिकाणी अर्ज करू शकतील. विमा सखी योजनेमध्ये जसं की आपण पाहिलं की नेमका उद्देश काय या योजनेचा ते आपल्या लक्षात आलं, त्याचबरोबर पात्रता कशा प्रकारची आहे ते सुद्धा आपण जाणून घेतलं. तर आता आपण या योजनेचे जे काही फायदे आहेत ना त्याबद्दल जाणून घेऊया की नेमके कशा प्रकारे या योजनेचा जो काही फायदा आहे तो आपल्याला होणार आहे. या विमा सखी योजनेत सहभागी झाल्यानंतर जसं की महिलांना आधीचे जे काही तीन वर्ष आहेत ते या ठिकाणी प्रशिक्षण दिले जाईल, त्याचबरोबर आर्थिक व्यवहाराचे ज्ञान सुद्धा या ठिकाणी दिले जाईल. तसेच प्रशिक्षणादरम्यान महिलांना काही निश्चित अशी रक्कम सुद्धा या ठिकाणी दिली जाणार आहे. सुमारे दोन लाख पेक्षा जास्त अशी रक्कम या ठिकाणी देऊ शकतील किंवा दिली जाईल. एकंदरीत बोलायचं झालं तर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर या महिला ज्या आहेत त्या ठिकाणी एल I C विमा एजंट म्हणून काम करू शकतील. तसेच बॅचलर पदवी उत्तीर्ण झालेल्यांना सुद्धा या ठिकाणी विकास अधिकारी बनण्याची जी काही संधी आहे ती मिळणार आहे. दहावी उत्तीर्ण महिलांना दर महिन्याला दोन पॉलिसी विकण्याचे जे काही टार्गेट या ठिकाणी दिले जाईल, म्हणजे पहिल्या वर्षी दरवर्षी चोवीस पॉलिसीची जी काही विक्री ती या ठिकाणी करावी लागेल. या योजनेतून बोनस दिले जाईल, तसेच कमिशन म्हणून अठ्ठेचाळीस हजार रुपये सुद्धा या ठिकाणी दिले जातील, म्हणजेच एका पॉलिसीसाठी चार हजार रुपये या ठिकाणी दिले जातील. विमा सखी योजनेचे जे काही फायदे आपण पाहिले, नेमका काय उद्देश आहे या योजनेचा तो सुद्धा पाहिला, पात्रता पाहिली. पण या सगळ्या गोष्टींमध्ये सर्वात महत्वाचं आहे की अर्ज करणं गरजेचं आहे. सो अर्ज कसा करायचा हे आपण आता जाणून घेऊया.
सर्वात आधी एल I सीच्या अधिकृत वेबसाईटवर या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल. त्यानंतर जसं की स्क्रीनवरती वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी शो होते. येथे क्लिक केल्यानंतर क्लिक here for विमा सखी येथे क्लिक करावं लागेल. त्यानंतर अर्जदाराचं नाव, जन्मतारीख, मोबाईल क्रमांक, ईमेल I D आणि पत्ता इत्यादी या ठिकाणी भरावं लागेल. त्यानंतर तुम्हाला येथे इतर माहिती सुद्धा द्यावी लागेल. म्हणजेच तुम्हाला एलआयसी एजंट माहिती असेल तर त्याची सुद्धा या ठिकाणी माहिती द्यावी लागेल. तर लक्षात घ्या की त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर जो काही दिलेला कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला भरावा लागणार आहे आणि कॅप्चा भरल्यानंतर जसं की सबमिट बटनावर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून अर्ज भरावा लागणार आहे किंवा भरावा लागेल. सो लक्षात घ्या की अशा प्रकारची जी काही प्रोसेस आहे ती तुम्हाला या ठिकाणी फॉलो करायची आहे. आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.